बेंबी हिरा इथून तिथून पेरला रसून भाविकाला आणली टॅक्सीत बसून. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉग आहे आमचा टोले कुटुंबाचा. अं,
कुलदैवतांचा रान भरण्याचा कार्यक्रम आहे आज. तर ते आज अं, माझा भाऊचा चॅनल आहे. काय रे चॅनल? हा कुल
हा तो चॅनल जाऊ दे. तर मी तुम्हाला आता आमचा प- परिवार सुद्धा आमचा सगळा एकत्र झाला आहे.
त्याच्या
टोले परिवार छोटा आहे पण घाऊक आहे. जिकडून तिकडून लांब लांबची सगळी पब्लिक आलेली आहे. तर आता बाहेर आमचं देव काढलेले सध्या, तर सगळी मंडळी पण जमलेली आहे. आणि याचा पुढचा कार्यक्रम रान भरणीचा कार्यक्रम कसा होतो तो तुम्ही आवर्जून बघा. मी तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, स्किप अजिबात करू नका.
असं असं काहीतरी बोल.
हो,
तुम्ही तर फोटोच काढा, काय लक्ष नका द्या, स्वतःचा झाला तर गप्प बसून घेता तुम्ही.
त्याला बोललाव ना, आमचा टोले कराचे अंदा बघा जरा काहीतरी लक्ष द्या.
हा हा सर पण पाठीमागे,
हा
लक्ष नाही देता आलं, ए लक्ष नाही देता आलं नका देऊ, पण मुरू नका.
सर पण पाठीमागे. खुर्चीवर बसव ना.
नॉटी किड्स, लॉलीपॉप, कॅडबरीज, तीन चार दुकानच फक्त. नॉटी किड्स हे पण नॉटी किड्स नाही.
या वर्षी
या वर्षी.
देवानो, तुम्ही आलात या टोली पर परिवाराच्या गादीवर. टोली परिवार अत्यंत आनंदी आनंद झालेला आहे. बोला देवा, कोण देवा नाव सांगा. थांबा थांबा थांबा, एक एकाचेच, एकदाच नाही सगळ्यांचे. बोला कोण
खंडोबा.
देवा? हा भंडारा देवाच्या नावाने उचला. ही तुम्ही जी मूर्ती उचलली देवा, ही भवानी मातेची आहे. हे बघा, म्हणजे तुम्ही पण बघा, म्हणजे असं
तुळजापूरची भवानीची.
तुम्ही एकदा खंडोबाच्या नावाचं भंडारा उचला आकाशात. देवाचं नाव घ्या ना, उचला जे देवाचं नाव घेतलं ते वाजवा. बोला,
खंडोबा.
कोणत्या गडावरून आले?
जेजुरी.
वरच्या खालच्या?
जुन्या.
जुन्या गडावरून आले.
हा.
देवा तुझा तुमचा नैवेद्य. हा मग ते
पाठीमागं उभा.
कोणी हात नाही लावायचा, कोणी हात नाही लावायचा. देव देवाला
बोला खंडोबा गणपती महाराज की जय.
जय. दे भंडारा हातात,
भंडारा घ्या तुमच्या.
दे भंडारा हातात.
भंडारा घ्या, देव देवावरती टाका.
काय पाहिजे?
भंडारा दे.
एक एक ते चमचा हा घे, दे हातात भंडारा. येलकोड येलकोड सदानंदाचा. आरती करा त्यांना.
बाप्पा खाला ग्राउंड झाले.
कोण देव?
कोण दे देवा.
येलकोट येलकोट जय मल्हार.
जय मल्हार. तुमच्या थानकाव टाका, तुमच्या मूर्तीवर टाका, मूर्तीवर टाका. येलकोड येलकोड सदानंदाचा. हो, आरती करा, आरती करा त्यांना, आरती करा.
आरती करा.
ए सोड, ए, सोड सोड. अरे अजय सोड, अजय सोड. थांब, नंतर नंतर तो मान सगळा मान देणार आम्ही तुम्हाला. आम्हाला जो जो मान द्यायचा तो सगळा देणार. थांबा देवा, सगळ्यांना मान दिलाय, सगळा फुलाचा सोला आनंद झाला पाहिजे, सगळ्यांचा मानपान झाला पाहिजे देवा.
हो.
हॅलो हॅलो, हा.
अख्खा कुलवाट बघतो देवा, योग्य तो मार्ग दाखवण्याचं काम तुमचं आहे.
बोला देवा.
दे रे कुंकू हातात दे, दे कुंकू हातात. ज्या आईचं नाव घेतलं त्या आईच्या मूर्ती कुंकू टाकवा चला. बोल भवानी माते की जय. पाच वासनी या, पाच वासनी या, पाच वासनी या.
पाच सहा वाजता उठा. कुटुंबातले पाच जणी उठा.
आनंदात आनंदात हो देवा आनंदात.
इथं आरती करा.
या गटाला आरती करा, एकीने आरती करा, बाकी हात लावून ठेवा.
बस त्याची वटी भरा. देवता आरती करा.
हो तुम्ही बघला कुंकू कुठे टाकलाय? या गोष्टी तुम्हाला नंतर सगळं सांगेल. इकडे पडलाय ते सगळं दाखवतो.
तुम्ही पण लक्ष ठेवा कुटुंबाने.
तो मध्ये मूर्ती कुंकू टाकलाय. हा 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 भवानीचं नाव घेऊन. हा मलवट भरायचा आई, आई मलवट भरायचा आडवा मलवट भरा.
बोला देवा तुम्ही.
हा घ्या आता ते ओटी भरा. ते आई ओटीचं मान घे. बोला देवानं. हा हा देवाती लक्ष्मी गावदेवी आहे.
आम्ही फक्त काय वचन मागतो, काय शिक्क मागतो तेवढंच द्या.
हा
जेव्हा शुभकार्य मंगल कार्य असं तेव्हा येणार का नाही तेव्हा?
हा येणार ना, नक्की येणार.
या कुलावर आडी अडचण असं ते दान करून देणार का नाही तेव्हा?
हा देणार, नक्की देणार.
गडावर येणार ना?
हो घेणार काय?
घे वचन घे.
कपडा द्या मला, सफेद रुमाल.
ए यांना आरती करा ना, कोणी केली का नाही आरती करा यांना.
मोठ्या मारते.
नाही नाही, यांची कोणी ओट्या भरायला घे, देवांची ओटी भरा.
वचन दिले हो तुम्ही. हा.
टाका भंडारा चला तुमच्या मूर्तीवर. नावाची गरज नाही. उघडा डोळे, उघडा बघा, उघडा डोळ्याने बघा कुठे आहे तुमचा ठिकाण.
करा गजर, गजर करा. मूर्ती उचला तुमची.
उचला मूर्ती. जोराने बोला. खडे पठारून आले. तुमचं नैवेद्य काय? देवा तुम्ही पहिली भैरवाची मूर्ती उचलली हो. तो पण स्पष्टीकरण सांगतो. भैरवाची मूर्ती उचलली जेव्हा मणिमल्लानी या मृत्यू लोकात जेव्हा आतंक माजवला होता तेव्हा सप्तऋषींच्या सांगण्यावरून देवाधिदेव महादेवानी देवाधिदेवा महादेवानी कडेपठारावर जो पहिला अवतार घेतला तो भैरवाचाच होता हो. त्याच्यानंतर त्याच सप्तऋषींच्या सांगण्यावरून जेव्हा पृथ्वी लोक वास करून राहिला देव, तो खडग खंडा हातात म्हणून खंडोबा झाला हो.
इथं आल्या तर गडावर यायला लागलो हो. वचन ना, कोणत्या देवाचं वचन हा? हा, अरे पठार देवाचं वचन आहे. देवा वचनाला फिरायचा नाही हो.
हे वसना जा जागाचा हो.
देव महादेव, देवादिदेव महादेव, जेजुरीचा राजा, माळसाचा पती, फुलांचा स्वामी,
महादेव देवादिदेव महादेव, जेजुरीचा राजा, म्हालसाचा पती, फुलांचा स्वामी, भक्तांचा पालनहर्ता,
भक्तांचा पालनकर्ता,
देवा तुझ्या शब्दाला कधी हार
देवा तुझ्या शब्दाला कधी हार माघार.
ना माघार. देवादिदेव महादेव खंडेराय, देवा चाल चालो, विद्या चालो, शक्ती चालो, टोले परिवाराचा कुलाचा कुल चालो.
देवातिदेव महादेव खंडेराय, देवा चाल चालव, विद्या चालव, शक्ती चालव, टोले परिवाराचा कुलाचा कुल चालव.
येलकोट येलकोट जय मल्हार.
हेलकोट हेलकोट जय मल्हार.
टाका. त्यावेळेस मी एकदाच एकच या प्रयोग करणार. जो योग्य मा या देल मूर्ती योग्य नाव देल त्याला मी गादीचा मान देल. असं नाही तुम्ही तिघाच्या गोळ्या दिला तरी काय हरकत नाही, पण या असं आहे, ही तुमच्या अंगणवाडी आता अजून तुम्हाला ग्रॅज्युएशन डिग्र्या बिग्र्या म्हणजे जप तप पाल केल्याशिवाय हे काय पुढं चालत नाही. मान्य आहे ना हो?
जोरात बोला जरा.
म्हणजे कसं माहिती आहे का? नाही नाही म्हणजे नाही त्या गोष्टी तुम्ही मला इथं बोलवलेलं आहे, मग तुमच्या वाऱ्या खेळल्या म्हणून मग तुम्ही आनंद झालं, मी पण जातो हसत हसत, तसा नाही. तेव्हा पण मी मूर्त्यांमध्ये फरक कर या फेरबदल करेन, पण तेव्हा एकच वेळ का जी पहिली मूर्ती हातात आली त्याला मान. आणि याच्यात तुम्ही पण पाच जणांना माझी हात जोडून विनंती आहे, याच्यात माझा काय स्वार्थ किंवा या नाही, मला फक्त टोले परिवाराच्या गादीचं जसं आहे तसं मानकरी द्यायचं, तुम्ही पाच कार्य व्यवस्थित देऊ दे.
आता आरती घेऊन ना तरी भंडार करायचं आहे.
लढणार आपले फक्त, बाकी काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे. याचा पाहिजे यारपंडा मारायला फक्त लढणार ना आतलं. म्हणून अजय अजय लडकू आहे तुझ्या नाही लडकू लढतात ना काय नाही आतला.
बाकीच्या मागच्या हात लावा. बोल अहंकारा सदानंदाचा येलकोट अगडदुम नगाडा सोन्याची जेजुरी देव आले जेजुरा नीला घोडा पाव में तोडा कमरी करगोटा. सगळ्यांना लावा, सगळ्यांना. आणि तेवढं करून झालं ना का तो ते खोबरा आहे त्याचा बा छोटे छोटे तुकडे करायचे. एक खोबऱ्याचा तुकडा, एक भंडाराचा भंडार थोडा आणि देवान टाकायचं. हा, बाकी ज्यांचं आता दर्शन झालंय ते उठा ना, कोणतरी ते तुकडे करून
ते तुकडे करून घ्या ना.
काय रे?
सातशे उतरला का? गादी जवळ उतरला का? भवानी जवळ उतरला का? सातशे जवळ उतरला का? याच्या आठ वाजता का? आठ वाजता.
दोन्ही आठवण लगेच.
हा घे.
तसं नाही नारू चालले दाखवून ठेवा.
हा बस घे आपली आपली घे. मी बोलन घे घे आपली कसं घे का? खंडोबा जवळ उतरला का?
उतरला
हा घे. मटन उतरला का?
उतरला
छोटी जवळ उतरला का?
उतरला
खंडोबा जवळ उतरला का?
उतरला
रक्षेचा जवळ उतरला
उतरला.
का? घ्या आता जवळ पटापट नावा तुम्ही दोघा. ए एक जणी ऐक परत गेला तो नावा घ्या.
या तेव्हा सुट्टी.
ह्यो तर मोठा झोल आहे.
हा, आवाज दे आपले.
ए
ए हो तर ताट घे, ताट घे.
आवाज आला पाहिजे. हा,
लग्नाला पण नाही नाव घेतलं,
आता आता घातलाच पाहिजे,
आता
नाव घ्याव.
आता घातलाच पाहिजे.
घ्यावाच लागेल ना.
ठेव दोन हजार रुपये घाटावर.
नाव नाही घातलं पैसे ठेवायचं.
दोन हजार रुपये घाटावर.
हे नाव शिकव पटकन.
काही नाही नावात घ्यायला लागेल आता.
जोरान द्या, जोरान आवाज घे हो, आवाज आला पाहिजे.
चंदनाच्या खोडाप्रमाणे दुसऱ्या दुसऱ्यासाठी जावे झिजून, प्रसादरावांच्या संसारात मन गेले रंगून.
ओ my God.
बावीस लय बारीक झाला.
नेक्स्ट.
काय बरोबर देव उचललं ते देव आतपर्यंत ते.
आवाज आला पाहिजे.
भाविकाच्या जोडीला संसारात गेले नावरू.
ना रहून रहून गेलाय.
भाविकाच्या जोडीलाच ना घेतला ना मग आता. रविदा नाव सांग ना एक.
हा, मला फाईट घे इथून तिथून काय असं असं घे ना एखादा, काय असेल तर घे ना त्या.
भाजीत भाजी सोडू नका.
हा
भाजीत भाजी ते हा.
भाविका तुम्ही
हा इथून तिथून पेरला लसूण, भाविकाला आणली टॅक्सीत बसून.
नवीन लेटेस्ट.
लेटेस्ट आहे.
जमला जमला.
हा बरोबर आहे ना. हा.
या लवकर.
झाला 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 झाला.
घेतला का प्रसाद? हो चला चला.
मग.
ए ये तिकडं आपण.
तर अशा पद्धतीत आमचा कुलदेवताचा रान भरणी चा कार्यक्रम आटोपलेले. सो सगळ्यांना बाय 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 bye.
बाय bye Tata.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता भेटू गोंधळाला.
तिकडे बसल्यात जेवाला, त्यांचा नाही दाखवीन मी आता.
प्रसाद, आता भेटू गोंधळाला.
आता भेटूया डायरेक्ट गोंधळाला.